यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील जलजीवन मिशनचे काम गेल्या तीन वर्षांपासून अर्धवट असल्यामुळे सरपंच संघटनेच्या वतीने पुष्पा स्टाईल आंदोलन करण्यात आले. गावात मोठ्या प्रमाणात पाणीटंचाई होत असल्याने संतप्त झालेल्या सरपंच संघटनांनी जिल्हा परिषद समोर पुष्पा टू सिनेमातील अल्लू अर्जुन अभिनेतेच्या भूमिकेत वेषांतर करत साडी चोळी घालून पुष्पा स्टाईलमध्ये आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत कामे सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशाराही सरपंच रवींद्र राठोड यांनी दिला आहे.
आज तालुक्यामध्ये प्रत्येक गावात पाणी टंचाई झालेली आहे. आज त्या पाणी टंचाईमुळे गावाला आम्हाला अधिग्रहण करावं लागत आहे. अधि अधिग्रहण की आजचे ते प्रस्ताव पंचायत समितीमध्ये आजही दाखल झालेले आहे आणि रोज प्रस्ताव एक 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 वाढत आहे. आणि याला जबाबदार म्हणून आज आम्ही कॉन्ट्रॅक्टर आणि जिल्हा परिषदचे जे पाणी पुरवठा विभाग आहे आणि जिल्हा परिषद सी ओ यांच्याकडून त्या कॉन्ट्रॅक्टरला एवढे कामावर काम लेट करत आहे तरी त्यांना जाग नाही येत आहे, त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करत नाही आहे. आम्ही मागील दोन तीन वर्षापासून त्यांना सतत तक्रार देत आहे आणि क- विनंती करत आहे की तुम्ही काम सुरू करा, काम सुरू करा. पण कॉन्ट्रॅक्टरकडून आम्हाला नेहमी एक उत्तर मिळते की शासनाकडून पैसे नाही मिळाले, जे की यांना अर्ध अर्ध पेमेंट मिळालेलं आहे, तरीसुद्धा यांनी एकच एक एकच एक सांगत राहतात की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही म्हणून आम्ही काम करत नाही. पण माझा एक प्रश्न आहे त्यांना आणि डिपार्टमेंट सी ओ साहेबांना की यांनी जेव्हा ते काम करत होते, का काम घेतलं होतं निविदा प्रक्रियेमध्ये टेंडर घेतलं होतं, तेव्हा यांनी सक्षम प्रमाणपत्र जोडलाच असेल. सक्षम प्रमाणपत्र जोडलं तर मग यांच्यात काम करण्याची कुवत नव्हती, तर काम एवढे मोठे कोटी रुपयाचे का घेण्यात आले? काम घेतल्यानंतरसुद्धा काम पूर्ण केलं झाले नाही तर गावात आमची टंचाई निर्माण झाली यांच्या कारणामुळे. जर यांना असं काही यांचं काही ॲग्रीमेंट झालं होतं का जिल्हा परिषदसोबत की निधी उपलब्ध झाल्यावरच तुम्ही काम सुरू करू म्हणून, असं कोणतं ॲग्रीमेंट झालेलं नाही ना होऊ शकते त्याचं. म्हणून त्या निमित्ताने आज आम्ही कंटाळून शेवटचा पर्याय म्हणून वेषांतर करून पुष्पा स्टाईल साडी घालून, कारण आमच्या गावाच्या महिला आम्हाला निवडून दिलेल्या आहे, ते काय इथं येऊन ते ते जर इथं आले तर आम्ही लोकप्रतिनिधी काय कामाचे, म्हणून साडी घालून शासनाला जाग यावं आणि जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग कंत्राटदाराला जाग यावं याच्यासाठी आम्ही वेषांतर करून इथं ब उपोषणाला आमरण उपोषणाला बसलेला आहे.